लक्ष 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 लक्ष.
निफाड तालुक्यातील कोळगाव देवगाव रस्त्याची दैनिक अवस्था गेल्या वीस वर्षापासून झाली असून हा रस्ता जिल्हा परिषद अंतर्गत येत असून येवला मतदारसंघातील नामदार भुजबळ साहेबांच्या देवगाव गटातील आहे. या रस्त्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी नेहमी मागणी करूनही रस्ता होत नसल्याने तीन ऑगस्ट रोजी कोळगावचे ग्रामस्थ उपोषणाला बसले असून संबंधित रस्त्याची प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. खरं तर हा रस्ता देवगाव ग्रामीण रुग्णालयाला मिळणारा व मुख्य वीज पुरवठा केंद्र तसेच देवगाव येथे असणारे परीक्षा केंद्राला जोडणारा आणि देवगाव मुख्य बाजारपेठ समजली जाणारा रस्ता असून आजपर्यंत या रस्त्याचे काम न झाल्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी असून या प्रश्नासाठी नामदार छगन भुजबळ यांनी लक्ष घालावे अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष निवृत्ती गारे पाटील यांच्याकडून करण्यात येत आहे.
रस्त्यावरती खरं तर आज या रस्त्यावरती उभं राहण्याचं कारण असं तर आज मे आणि जून या दोन महिन्यापासून सुरू असलेला पाऊस, हा पाऊस चालू असताना गोदावरी डावा कालवा आणि एक्सप्रेस मराठवाडा एक्सप्रेस कालवा या दोन्ही कॅनलच्या गळतीमुळे कोळगावचा शिवार जलमय होत असतानाच ह्या कोळगाव देवगाव रस्त्याची दयनीय अवस्था बघितली असताना खरं तर या रस्त्याच्या लगत कमीत कमी पन्नास वस्तीचं विखुरलेलं हे वस्त्या आहे. या वस्त्याच्या लोकसंख्या जवळजवळ अडीचशे दोनशे अडीचशे लोकसंख्या आहे. परंतु आज या वस्त्यापासून कोळगावचं अंतर दोन किलोमीटर असं या गावाचं अंतर आहे. या इथून आज रस्त्याची अवस्था जर बघितली तर दहा वर्षापासून या रस्त्याचं पक्का असं काम झालेलं नाही. आणि आज शाळेतले जे मुलं आहे, लहान लहान मुलं बघितलं तर हे पहिली, दुसरी, तिसरी, चौथीचे मुलं यांना आज इथून दोन किलोमीटर जायचं म्हटलं तर त्यांच्या जीवाचं खूप हाल होतात. आणि हे सर्व करत असताना आज एखादं वयोवृद्ध मनुष्य किंवा एखादा शेतकरी जर आजारी पडला तर त्याला रात्रीचं इथून बाहेर बाहेर नेणंसुद्धा मुश्किल आहे. तसेच इथल्या वस्ती लगत दुग्ध व्यवसाय, इथून दूध दुधाचं डेअरीपर्यंत जाण्यासाठी सुद्धा खूप मुश्किलीने पायपीट करावं लागते. हे सर्व होत असताना आज प्रशासनाने जवळजवळ या रस्त्यालगतच्या ग्रामस्थांचं दहा वर्षापासून हा रस्ता पक्का व्हावा या करताना बऱ्याच दिवसापासून त्यांनी प्रयत्न केले, परंतु हा रस्ता पक्का झाला नाही. कुठंतरी आज या रस्त्याचं काम एक किलोमीटर झालेलं आहे, ते पण पक्कं काम पूर्णत्वास आलेलं नाही. जवळजवळ एक किलोमीटर जे काम राहिलं आहे तर ते एक किलोमीटर रस्त्याचं काम जर झालं निश्चितच या वस्तीलगाच्या सर्व शेतकरी आणि शाळेतले मुलं, वृद्ध यांचा खऱ्या अर्थाने श्वास मोकळा होईल. खरं जर बघितलं तर हा रस्ता जिल्हा परिषद अंतर्गत येतो. तसं जर बघितलं तर सर्व रस्ते पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम खाते का वर्ग झाले, मग हा रस्ता आजपर्यंत सार्वजनिक बांधकाम खाते का वर्ग झालेला नाही. माझी प्रशासनाला विनंती, हा लवकरात लवकर सार्वजनिक बांधकाम पी डब्ल्यू खात्याका वर्ग होऊन या रस्त्याचं पक्का रस्त्यात रूपांतर करावं व हे लहान मुलं आणि वृद्ध शेतकरी यांना कायमस्वरूपी मोकळा श्वास घेता यावा या करताना प्रशासनाने या रस्त्याचं लवकरात लवकर काम करावं. अन्यथा ज्या रस्ता रस्त्याचं पक्कं काम जर झालं नाही तर या ठिकाणी न्याय हक्कासाठी मी स्वाभिमानी शेतकरी संघटना स सर्व शेतकरी मोठ्या स्वरूपाचं, तीव्र स्वरूपाचं आम्ही महिला, गुरं ढोरं सर्व घेऊन तहसील कार्यालयावर आंदोलन करू आणि या मुलांचा प्रश्न कायमस्वरूपी सोडावा अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. कोळगाव देवगाव रस्त्याच्या अनुषंगाने कोळगावचे ग्रामस्थ कोळगाव ग्रामपंचायतीच्या समोर हे तो रस्ता अनेक दिवसापासून न झाल्यामुळं वेळोवेळी शासनाला निवेदन दिलं आणि आपले मतदारसंघाचे माननीय नामदार छगन भुजबळ साहेबांना यांना वेळोवेळी या रस्त्याच्या सूचना दिल्या. त्या रस्त्यालगत असणाऱ्या वाडी वस्ती खूप मोठं असं या रस्त्याच्या लगत आणि आजूबाजूला क्षेत्र आहे, तिथून मोठ्या प्रमाणामध्ये शेतीमाल काढायला अडचण येते. तसेच शाळेतल्या शैक्षणिक मुलांना बाहेर निघण्यासाठी दोन अडीच किलोमीटरचा प्रवास करावा लागतो, तो पण खूप खतरनाक अशा अडचण खडतर परिस्थितीमध्ये त्या मुलांना प्रवास करावा लागतो. पाण्याची पिण्याच्या पाण्याचा सुद्धा त्यांना खूप मोठा सामना करावा लागतो. असे दळणवळणाचे प्रश्न असतील, तसेच एखादं वयोवृद्ध पुरुष किंवा एखादा कुटुंबातला रात्री बेरात्री एखादा व्यक्ती जर आजारी पडली त्यालासुद्धा बाहेर काढणं या कठीण परिस्थितीतून निघावं लागतं. या रस्त्यालगत जवळजवळ सुमारे पा सत्तर ऐंशी वस्त्यांनी वसलेलं एक वाडी सारखाच एक म्हणजे एक गावाचा आमचा लगतचा भाग आहे आणि दोन अडीचशे लोकसंख्या असलेलं या रस्त्याला राहणारी नागरिक तसेच आमचं हजारो हेक्टर क्षेत्र या रस्त्याच्या माध्यमातून शेतमाल काढण्यासाठी दळणवळणाचं साधन आहे. परंतु भुजबळ साहेब गेले आज मला तरी वाटतं एकवीस वर्ष वर्षे झाले तरी आमच्या रस्त्याचा प्रश्न सुटला नाही. जर असं जर चालत असेल तर आम्हाला येवला मतदारसंघाचे नामदार किंवा मंत्री म्हणण्याला आता योग्य वाटत नाही. याकरताना लवकरात लवकर या रस्त्याचा प्रश्न सोडावा, अन्यथा आम्ही कोळगाव ग्रामस्थ या रस्त्यासाठी मोठ्या स्वरूपाचं एक आंदोलन स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल ग्रामस्थांच्या माध्यमातून उभं करू. तसंच आमचं देवगाव गटातील पाच गावाचं क्षेत्र हे नापिकी झालं आणि ते नापिकी होत असताना हजारो पाच हजार हेक्टर क्षेत्र हे आम्ही प्रशासनाला वेळोवेळी निवेदन दिलं, परंतु प्रशासन इथपर्यंत पाहायला आलं नाही आणि तो पाण्याचा प्रश्न असाच सात गावच्या सरपंचांनी निवेदन दिलं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून सोडावा अशी सर्व ग्रामस्थांची इच्छा असताना सुद्धा तो प्रश्न सुटला नाही. आमचं आजची परिस्थिती अशी आहे का जवळजवळ शेतीचं नापेर झालीच आहे, परंतु जो दुग्ध व्यवसाय तो बंद पडला आणि उपजीविकेचं साधनच गेलं. या प्रश्नाकडं जर दुर्लक्ष जर प्रशासन जर करीत असेल तर एक खेदजनक गोष्ट आहे. जर असंच जर चाललं तर आम्हाला ग्रामस्थांना एक गाव नाही, आम्ही अनेक गावचे शेतकरी बरोबर घेऊन मोठ्या स्वरूपाचं आंदोलन यापुढे उभं करू आणि प्रशासनाला निश्चितच याची दखल न घेतल्यास याला याची दखल घेण्यास भाग पाडू, हे या निमित्ताने मी नमूद करतो.